आज आहे खग्रास चंद्रग्रहण. आज रात्री 9 वाजून 57 मिनिटांपासून हे ग्रहण सुरू होणार आहे. तर उत्तर रात्री 1 वाजून 27 मिनिटांपर्यंत हे चंद्रग्रहण असणार आहे. तर या 3.5 तासाच्या काळामध्ये आपण सर्वांनी वेगवेगळ्या मंत्रांचा जप हा करायचा आहे. तर यामध्ये अत्यंत प्रभावी असा ओम नमो नारायणाय या मंत्राचा आपण जप करायचा आहे. हा मंत्र श्री विष्णूंना समर्पित आहे आणि ग्रहण काळात या मंत्राचा जप केल्याने अनेक पटींनी जास्त फळ हे आपल्याला मिळत असते. त्याचप्रमाणे ज्या गर्भवती महिला आहेत तर त्या महिलांनी आपल्या बाळाच्या संरक्षणासाठी ग्रहण काळामध्ये आपल्या बाळाचं संरक्षण व्हावं यासाठी संतान गोपाल मंत्राचा जप करायचा आहे. आणि हा संतान गोपाल मंत्र असा आहे: ओम देवकी सुतम गोविंदम वासुदेव जगतपते देही मे तनयम कृष्ण त्वामहं शरणं गतः. तर या संतान गोपाल मंत्राचा जप गर्भवती महिलांनी या ग्रहण काळामध्ये करायचा आहे. यामुळे तुमच्या बाळाचं रक्षण होईल.